मंडळी नमस्कार. आज आम्ही पुंदी, तालुका पलूस या ठिकाणी ऊसाचा प्लॉट पाहण्यासाठी आलो आहे.
नमस्कार, मी धनंजय साळुंके, कुंदीवाडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली. तर हे आपली जी लागण दिसते ही 9 सप्टेंबरची रोप लागण आहे. तर 9 सप्टेंबर 2023ची रोप लागण आहे.
म्हणजे 9 सप्टेंबर 2023. अच्छा.
तर हा प्लॉट अगोदर म्हणावा तसा आपल्याला त्याचा डेव्हलपमेंट मिळालेली नव्हती.
नव्हते म्हणजे काय झालं नेमकं याच्यामध्ये?
नेमकं म्हणजे फुटवा कमी होता.
हां.
म्हणजे पहिले ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत 2 फुटवेच कमी होते.
अच्छा.
पण आम्ही 2 आळवणी 2 फवारणी घेतलेली आहे. तसा लेटच झाला तरीसुद्धा आज जवळजवळ 23-24 कांडीवरती आहे.
किती कांडीवरती आहे हा आता ऊस? मला जरा मोजून दाखवता कांड्या, जरा व्यवस्थित मोजा.
हो. हां, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 ऊस आहे.
21-22 कांडीवरती आता ऊस आहे. किती महिन्याचा प्लॉट झाला?
हा आज बरोबर 12 तारीख आहे.
हां, 12 जुलै 2024.
तर 24, तर आज 10 महिने 3 दिवस झालेत बरोबर झाले.
10 महिने 3 दिवस झाले. बरं, ती जाडी वगैरे काय सांगाल मला?
जाडी आता तुम्ही पाहू शकता कॅमेऱ्यातून, हे बघा पूर्ण जाडी अशी साधारणतः बरोबर 5 इंच, 4.5 ते 5 इंचाच्या जवळपास आहे.
बरोबर आहे जाडी. ठीक आहे, तिथं पाहतोय आपण इथं.
हे बघू शकता आपण.
हां, अच्छा. जरा मातीतला बदल सांगा मला, जरा मातीमध्ये काय बदल?
माती आता तुम्ही इथं पाहू शकताय, मातीतून मुळं बाहेर यायला लागलेत, एवढे मातीमध्ये त्याची होते.
जरा माती उकरून दाखवा मला.
हे बघा माती अशी आमची पाटपाणी असलं तरी दड्ड होत होती.
हां,
ही बघा आता ही माती तुम्ही अगदी मऊ म्हणजे गांडूळ खताप्रमाणे झालेली आहे.
म्हणजे माती एकदम हार्ड होती, आता मऊ झाली एकदम. अच्छा, तुम्ही किती एकर क्षेत्रासाठी वापरता टेक्नॉलॉजी?
ही आपण 5 एकर क्षेत्रासाठी वापरलेली आहे आणि अतिशय सुंदर रिझल्ट आलेले आहेत आपल्याला.
अच्छा, आता या वर्षी का तुमची नवीन लागण
हो, यावर्षी आहे 2 एकर लागण, त्याच्यासाठी मी केरॉनची टेक्नॉलॉजी वापरणार.
ही टेक्नॉलॉजी वापरणार आहे?
रासायनिक खत रोप लागण्यानंतर एक 12 ते 15 दिवसांनी दिलेली, त्याच्यानंतर साधारणतः 2.5 महिन्यांनी आणि आतापर्यंत याला 4 डोस झालेले आहेत रासायनिक खताचे.
झालेले आहेत. ओके, म्हणजे वर्षाला खतं देतात तेवढी देईल का काय कमी केलेत?
नाही नाही, मला जवळजवळ 30% हे पहिल्या वर्षी मी खतं कमी दिलेले आहेत. मातीचा रिपोर्ट आणि पिकाची अवस्था बघून मी निर्णय घेतो.
30% रासायनिक खतं कमी केले.
30% खतं कमी केले आणि केरॉन टेक्नॉलॉजीचा जो आलेला खर्च आहे तो याच्यातून माझा पूर्ण निघालेला आहे.
निघाले.
जमीन पूर्णपणे चांगली आणि अगदी जमिनीला तिचं पुन्हा रिचार्ज पण मिळत आहे, पूर्वपदावर येत आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे पूर्वत जमीन पूर्वपदावर येते तुमच्या. अच्छा, बरं अजूनही सांगा मला की वर्षाला ह्याचं उत्पादन किती निघतं रेग्युलर आणि ह्या वर्षी किती निघेल?
आता तुम्हाला प्रामाणिकपणे मी सांगतो, आम्हाला लागणीचा साधारणतः 1.5 टनापर्यंत ॲव्हरेज मिळत होतं. पाटपाणी असल्यामुळं प्रॉपर खतं आपल्याला ड्रिपमधून देता येत नाहीत. तरीसुद्धा ह्या वर्षी आम्ही नेटानं प्रयत्न करून 2 टनाच्या वरती उत्पन्न जाईल याची अपेक्षा आहे.
आहे. म्हणजे जवळजवळ तुम्हाला हे किती प्लॉट आहे हा?
हा प्लॉट आहे आपला 45 गुंठे.
45 गुंठे म्हणजे नाही म्हटलं तर जवळजवळ
90 ते 100 टनाची अपेक्षा आम्ही धरून चाललेलो आहे आणि तो निश्चित मिळेल अशी आमची 100% गॅरंटी वाटते.
अच्छा, तुम्ही तुमच्या ऊस पिकाबद्दल जी काही माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून तुमचे आभार करतो. धन्यवाद.
धन्यवाद.